नमस्कार मैत्रिणींनो, Tasty foody चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज पाहणार आहोत लांबट चिंबट मटण. 2 कांदे घेतलेले आहेत, अख्खा मसाला खडा मसाला घेतलेला आहे, टोमॅटो घेतलेले आहेत. हा आहे लाल मसाला, चिकन मसाला, मीठ, हळद आणि गरम मसाला. कुकर गरम करत ठेवलेला आहे. त्यात 2 पळ्या तेल घेतलेलं आहे, थोडं 1 चमचा हिंग टाकायचा आहे. त्यात घेतलेले हे खडे मसाले टाकायचे आहेत. त्यावर कांदा टाकायचा आहे आणि हा कांदा चांगला परतून घ्यायचा आहे, लाल पडेपर्यंत परतून घ्यायचा आहे. हे घेतलेलं आहे मटण, स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. त्यात टाकायचं आहे टॉमॅटो, बारीक चिरून घेतलेलं टॉमॅटो त्यात टाकायचं आहे आणि कांद्याबरोबर हे चांगलं परतून चांगलं शिजवून घ्यायचं आहे. तेल सोडेपर्यंत परतल्यानंतर हे घेतलेले मसाले जे आहेत आपण ते सगळे एकत्रच आपल्याला तेलावर टाकायचे आहेत. तेलावर टाकून झाल्यावर ते सगळे मसाले परत आपल्याला चांगले परतून घ्यायचे आहेत आणि तेल सुटेपर्यंत चांगले ते शिजवून त्यावरती आपण हे धुवून घेतलेलं मटण आपल्याला त्याच्यात टाकायचे. मटण टाकून झाल्यावर ते चांगलं आपल्याला त्या तेलामध्ये आणि मसाल्यांमध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स करून झाल्यावर पूर्ण मटणाला तो मसाला लागेल अशा प्रकारे आपल्याला ते मिक्स करायचं आहे आणि चांगलं ढवळून घ्यायचं आहे. 4-5 मिनटं आपल्याला ते ढवळायचं आहे व्यवस्थित, जेणेकरून पूर्ण मसाला हा त्या मटण आणि मसाला सगळा मिक्स होईल. आणि त्यावर टाकायची बारीक चिरलेली कोथिंबीर. भरपूर कोथिंबीरचं प्रमाण हे जास्त प्रमाणात घ्यायचं आहे, जास्ती टाकायची कोथिंबीर. कोथिंबीर टाकून झाल्यावर आपल्याला कुकरचं झाकण हे लावून घ्यायचं आहे आणि 4 ते 5 शिट्या आपल्याला या कुकरच्या घ्यायच्या आहेत.
हे झालं आहे आपलं लांबट चिंबट मटण तयार आहे. खूप टेस्टी आणि विदाऊट वाटणाचं हे लांबट चिंबट मटण तयार आहे आणि भाकरी भाताबरोबर आपण ते खाऊ शकतो. रेसिपी आवडल्यास अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी Tasty foody चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.